shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जाऊ हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 26 सप्टेंबर 2024, वार गुरुवार आणि आज आलेला आहेत गुरुपुष्यामृत योग. हा अतिशय दुर्मिळ योग आहे आणि वर्षातून फक्त दोनदा किंवा तीनदाच हा योग तयार होत असतो. जेव्हा पुष्य नक्षत्र हे गुरुवारी येते तेव्हा gurupushyamrut योग हा तयार होतो आणि हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा मानला जातो. या नक्षत्रावरती साक्षात माता लक्ष्मीचा जन्म झाला होता, म्हणून या दिवशी माता लक्ष्मीची पूजा केली जाते. हे पुष्य नक्षत्र इतके महत्त्वाचे आणि शुभ मानले जाते की सर्व देवी देवता या नक्षत्राची पूजा करत असतात. हा संपूर्ण दिवस अतिशय शुभ असल्यामुळे या दिवशी सर्व महत्त्वाची कामे ही पूर्ण केली जातात. या दिवशी आपण जी काही कामे करतो त्या कामात आपल्याला यश मिळत असतं, म्हणून या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करत असतात. ही सोने चांदी खरेदी केल्याने ते आपल्यावरती कधीही मोडण्याची किंवा विकण्याची गरज पडत नाही. धनसंपत्तीमध्ये वृद्धी होते. तसेच या दिवशी अनेक जण घर खरेदी करणे, जमीन खरेदी करणे किंवा इतर कुठल्या वस्तूंची खरेदी जी आहे तर ती केली जाते. या दिवशी खरेदी करायला खूप महत्त्व दिलं जातं. तसेच हा दिवस अतिशय शुभ आणि महत्त्वाचा असल्यामुळे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज गुरुपुष्यामृत योगावरती संध्याकाळी दिव्याखाली आपल्याला ही एक मूठभर वस्तू ठेवायची आहे. ही वस्तू ठेवल्याने साक्षात माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होईल, आपल्या घरामध्ये अखंड स्वरूपात वास करेल आणि एका रात्रीत आयुष्याचं सोनं होऊन कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. पुढील 50 वर्ष धनधान्य, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाहीत. असा हा अतिशय प्रभावी उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नक्की लिहा. तर पहा, मी तुम्हाला हा जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या घरामध्ये दिवे लावतो, तिन्ही सांजेच्या वेळी देवाची पूजा करतो, तुळशीपाशी दिवा लावतो, अगदी त्याच वेळेला आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुरुपुष्यामृत योगावरती माता लक्ष्मी, भगवान श्रीहरी विष्णू, कुबेर देवता आणि कुलदेवीची पूजा केली जाते. या दिवशी लक्ष्मी आपल्या सर्वांच्याच घरी प्रवेश करत असते आणि म्हणून माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी, आपल्या घराकडे आकर्षित करण्यासाठी, घरात कायम स्थिर राहण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे.
जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक चणचण जाणवत असेल, आलेला पैसा आपल्या घरामध्ये टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी येत असेल, यामुळे आपल्या घरावर भरपूर असं कर्ज हे झालेलं असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला यश मिळत नसेल, तसेच घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नसेल, सतत वादविवाद कलह होत असेल, कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नसेल, तर यासाठी सुद्धा हा उपाय खूप प्रभावी मानला जातो. हा उपाय जर तुम्ही तुमच्या घरात आजच्या दिवशी जर केला तर तुमच्या कुटुंबाची भरभरून प्रगती होईल, मुलांची प्रगती व्हायला सुरुवात होईल, घरात एखादा व्यवसाय असेल तर त्यामध्ये वृद्धी होईल आणि यामुळे आपल्याला कधीही धन, संपत्ती, पैसा हा कमी पडणार नाही. गुरुपुष्यामृत योगावरती आपण जे काही खरेदी करतो तर ते आपल्याकडे अखंड राहते, ते कधीही संपत नाही, म्हणून सोने चांदी खरेदी केले जातात. आणि या दिवशी आपण जे काही उपाय करतो त्या उपायातून मिळणारं फळ जे आहे तर ते आपल्याकडे अखंड राहते, म्हणजे ते कधीही संपत नाही. आणि म्हणून या उपायातून जे आपल्याला फळ मिळणार आहे तर ते आपल्याकडे कायम अखंड राहणार आहेत, ते कधीही संपणार नाहीत. म्हणून हा एक उपाय आज संध्याकाळी आपल्याला नक्की करायचा आहे. दिवा हे ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेच्या वेळी दिव्याला खूप महत्त्व दिलं जातं. कोणतीही पूजा किंवा शुभ कार्य करण्यापूर्वी दिवा हा प्रज्वलित केला जातो आणि यानंतरच त्या शुभ कार्याला सुरुवात केली जाते. हा दिवा लावल्याने घरात सकारात्मक ऊर्जाही निर्माण होते आणि घरातील वाईट शक्ती, अडचणी या नष्ट होतात. हा उपाय आपल्याला आपल्या देवघरासमोरच करायचा आहे. यासाठी आपल्याला एक दिवा लागणार आहे. दिवा हा तुम्हाला चांगला घ्यायचा आहे, कुठेही फुटलेला, चमटलेला किंवा खराब झालेला दिवा हा आपल्याला घ्यायचा नाही, नाहीतर याचं फळ देखील आपल्याला असेच मिळत असते. दिवा हा तुम्ही कुठल्याही धातूचा घेऊ शकतात, अगदी कणकेचा, स्टीलचा, पितळेचा, चांदीचा, कुठल्याही धातूचा दिवा हा तुम्ही घेऊ शकता. या दिव्यामध्ये आपल्याला सर्वप्रथम दुहेरी कापसाची वात करून लावायची आहेत. दुहेरी कापसाची वात म्हणजे जीवाशिवाचं प्रतीक असतं आणि म्हणून दुहेरी कापसाची वात लावायची आहेत. आणि यानंतर या दिव्यामध्ये आपल्याला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूपच घालण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे, परंतु ज्यांच्या घरामध्ये खायलाही तूप नसेल अशांनी दिव्यामध्ये तूप कुठून घालायचं, तर काही हरकत नाही, तुम्ही तेल घातलं तरीसुद्धा चालेल, परंतु ज्यांच्याकडे तूप असेल त्यांनी आवर्जून तूपच घालण्याचा प्रयत्न करा. यानंतर काय करायचे आहेत, आपल्याला एक प्लेट लागणार आहेत. एक प्लेट घ्यायची आहे, त्या प्लेटमध्ये हळद, कुंकू आणि तूप मिक्स करून एक स्वस्तिक काढायचं आहे. तूप नसेल तर हळद, कुंकू आणि थोडंसं पाणी टाकून त्या प्लेटमध्ये स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिक काढताना मधले 4 बिंदू आणि कडाच्या ज्या 2-2 लाईन असतात त्या आवर्जून काढायच्या आहेत.
त्याशिवाय स्वस्तिक पूर्ण होत नाही आणि या स्वस्तिकचं फळही आपल्याला प्राप्त होत नाही. स्वस्तिक हे मांगल्याचं प्रतीक आहे. या स्वस्तिकमध्ये माता लक्ष्मी आणि भगवान श्रीहरी विष्णूंसोबत अनेक देवी देवता वास करत असतात. म्हणून एक स्वस्तिक त्या प्लेटमध्ये काढायचं आहे आणि यानंतर या स्वस्तिकवरती आपल्याला एक मूठभर चण्याची डाळ जी असते, ज्याला आपण हरभरा डाळ म्हणतो, तर ती आपल्याला टाकायची आहे. आणि यानंतर हा जो दिवा आहे तर हा आपल्याला प्रज्वलित करून त्या डाळीवरती ठेवायचा आहे. यानंतरनं या दिव्यामध्ये आपल्याला एक फुलाची लवंग आणि एक हिरवी वेलची जी आहे तर ती सुद्धा टाकायची आहेत. या दिव्याला हळदी कुंकू अक्षरा आपल्याला अर्पण करायचे आहेत. धूप दीप अगरबत्ती ओवाळून घ्यायचे आहेत. हा दिवा आपण सायंकाळी 6 नंतरनं देवाघरासमोर लावणार आहेत. सायंकाळी 6 ते 9 ही तिन्ही सांजेची वेळ असते. आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, म्हणून 6 ते 9:30 10 वाजेपर्यंत तुम्ही हा जो दिवा आहे तर हा आपल्या देवघरामध्ये लावू शकता. दिवा लावल्यानंतरनं त्या दिव्यासमोर बसून आपल्याला एक वेळा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे, एक वेळा आपल्याला लक्ष्मी स्तोत्राचं पठण करायचं आहे आणि एक वेळा विष्णू सहस्रनामांचं पठण करायचं आहे. जर तुम्हाला पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही श्रवण केलं तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर दोन्ही हात जोडून मनोभावे माता लक्ष्मीला प्रसन्न होण्यासाठी, स्थिर राहण्यासाठी प्रार्थना करायची आहे. चण्याची डाळ जी असते तर ती सोन्याप्रमाणे या दिवशी मानली जाते. या दिवशी अनेक जण सोने चांदी खरेदी करतात, परंतु ज्यांना सोने चांदी खरेदी करणे शक्य नाही अशांनी या दिवशी चणा डाळ ही खरेदी करावी. चणा डाळ ही घरात खरेदी करून आणल्याने लक्ष्मी त्या घरावरती नेहमी प्रसन्न राहते. त्या घरात कधीही धनसंपत्ती ही कमी पडत नाही. म्हणून थोडीशी चणा डाळ जी आहे तर ती आपल्याला या दिव्याखाली ठेवायची आहे. जर तुमच्याकडे चण्याची डाळ नसेल तर तुम्ही या दिव्याखाली मूठभर धने ठेवायचे आहेत. धने जे आपण मसाल्यामध्ये वापरतो तर ती अख्खी मूठभर धने जे आहेत तर ती सुद्धा तुम्ही या दिव्याखाली ठेवू शकता. ज्यांच्याकडे चणा डाळ आहे तर त्यांनी चणा डाळच ठेवायची आहेत. या दिवशी या दोन वस्तू सोन्याप्रमाणे मानल्या जातात. या दोन वस्तूंची पूजा करणे खूप शुभ मानले जाते. ज्या पण घरामध्ये या दोन वस्तूंची आजच्या दिवशी पूजा केली जाते, उपाय केले जातात, त्या घरात लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतरनं कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत चालू राहील याची विशेष काळजी घ्यायची आहे. शक्य असेल तर तुम्ही शुक्रवारच्या पहाटेपर्यंत सुद्धा हा दिवा चालू ठेवू शकतात. gurupushyamrut योग हा आज गुरुवारी 11 वाजून 31 मिनिटांनी लागणार आहेत आणि शुक्रवारी सकाळी 6 वाजून 30 मिनिटांनी समाप्त होणार आहे. दुसऱ्या दिवशी आपल्याला हा दिवा स्वच्छ करून वापरायला घ्यायचा आहे. त्यामध्ये असणारी लवंग आणि हिरवी वेलची ही निर्माल्यामध्ये टाकायची आहेत आणि दिव्याखाली जी डाळ होती तर त्यातली थोडीशी डाळ ही तुम्हाला काढून तुमच्या डाळीच्या डब्यामध्ये टाकायची आहे आणि त्यातली थोडीशी डाळ तुम्हाला घ्यायची आहे. त्यासोबत एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि ही गूळ आणि डाळ जो आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. तर अशा पद्धतीने हा अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय तुम्हाला आज करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.